पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा. ऐकलं ना गाणं? पण आता पप्पाला बी फरक पडत नाही पोरगं काय करते, कारण पैसा झाला आहे भरपूर आणि ज्यांना पैसा भरपूर आहे त्याचा बाप म्हणतोय जा बेटा चैनी कर, करोडोंची गाडी वापर, काय पण कर. तर आज अशाच एका दुःखद घटनेवर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलच्या विषयच खतरनाक ह्या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय तुम्हाला मी सांगतोच, पण त्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आणि मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, याच्यामध्ये मी पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर आपण चालू करूया पुणे हिट अँड रन केसविषयी. 19 मे रोजीची ही घटना आहे. संध्याकाळी 2:30च्या सुमारास एक रईसजादा, रईसजादा म्हणजे मोठ्या बड्या बापाचा पोरगं, तो रईसजादा 12वीचा निकाल लागला म्हणून पबमध्ये पार्टी करतो, दारू पितो. CCTVमध्ये ते दिसलेलं पण आहे. दारू पितो, टुल्ल होतो. आता आज उघड झाले की तेवढ्या एका 2 तासाचं बिल त्याचं 48,000 झालेलं आहे. म्हणजे एवढं 48,000 आपल्याला कमवायला 2 महिने जातात, पण या भद्दारानं 48,000 तिथलं बिल पे केलं, ड्रायव्हरला साईडला बसवलं आणि आपली 3 कोटीची मोठी गाडी पोर्शे कंपनीची तो चालवायला तो पुण्यामध्ये त्याने हातात घेतली. याचं वय किती? याचं वय आहे 17.5 वर्ष, 17 वर्ष 4 महिने काहीतरी वय आहे याचं. म्हणजे नाबालिक आहे कायद्याने, हा नाबालिक आहे. त्याला दारू प्यायची अक्कल आली, गाडी चालवायची अक्कल आली, पण कायद्याने तो नाबालिक आहे, अल्पवयीन आहे. तर रात्री 2-2:30च्या आसपास याने गाडी हातात घेतली चालवायला आणि पुण्यासारख्या सिटीमध्ये त्याने कारचं स्पीड ठेवलं होतं 180 ते 200च्या सुमारास. म्हणजे आपण कल्पना करू शकतो की हायवेला जाताना सुद्धा आपली गाडी 100ने गेली तर किती फास्ट असते. अशा रात्रीच्या वेळेस त्यांनी 200च्या आसपास स्पीड ठेवलं होतं. हा रईसजादा, याचं नाव आहे वेदांत agrawal.
याचा बाप खूप मोठा आहे. यांची ब्रह्मा कन्स्ट्रक्शन म्हणून कंपनी. विचार करा किती पैसे छापत असतील आणि कोट्यांची यांची प्रॉपर्टी. असा या माजलेला रईसजादा दारू पिऊन गाडी चालवतो. आणि एक पुण्यात शिकाय आलेले मध्य प्रदेशमधून तरुण आणि तरुणी काहीतरी त्यांचं काम उरकून घराकडे चालले होते एका गाडीवरून, एका बाईकवरून. पल्सर गाडी होती त्यांची. तर हे चाललेलं असताना त्यांना कल्पनाही नसेल की मागून आपल्याला एवढ्या गतीनं कोणीतरी उडवेल आणि हा वेदांतनं त्यांना बरोबर उडवलं आणि तिथं हा मोठा अपघात हिट अँड रन आणि ड्रंक अँड ड्राईव्हचा हा मामला तिथे झाला. तर जे दोन तरुण होते IT अभियंते अनिश आणि अश्विनी. अश्विनीचा जीव जागेवरच गेला, पण अनिशला हॉस्पिटल नेईपर्यंत त्याचासुद्धा जीव तिथे गेला. तर यात चूक कोणाची होती? तर पोलिसांनी अटक केल्यानंतर याच्यात दोषी बारवाल्याला धरलं गेलं की दोषी आहेच तो, कारण त्यानं 18 वर्षाच्या खालील मुलाला दारू देणं हे कायद्यानुसार गुन्हाच आहे. तर तिथून सुरुवात झाली. नंतर पोलिसांनी त्याला अटक केलं, पोलिसांनी जेलमध्ये नेलं. बरेच आरोप पोलिसांवर सुद्धा झाले की त्या वेदांतला बड्या बापाचा मुलगा असल्यामुळे पोलिसांनी पैसे घेतले आणि त्याला पिझ्झा बर्गर वगैरे खायला दिलं आणि त्याचे म्हणजे अल्कोहोल टेस्ट, दारू किती शरीरात आहे किंवा दारू पिलता का नाही हे बघण्यासाठी सुद्धा पोलिसांनी सुमारे 14 तासानंतर हा रिपोर्ट दिल्याचा तिथे आरोप पोलिसांवर झाला. पैसे घेतल्याचा आरोप पुणे पोलिसांवर झाला आणि अशा रीतीने हे प्रकरण तापलं. सुरुवातीला काय वाटलं नाही, पण हे प्रकरण म्हणजे असे आरोप झाले पोलिसांवर की प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत आहे. आणि सकाळी अवघ्या 14 ते 15 तासात वेदांतची जामिनीवर सुटका झाली. कशाच्या बेसवर मित्रांनो? एका अटीवर झाली. एक म्हणजे 4 अटी होत्या, त्यातली एक अट अशी होती की 300 शब्दांचा याने ॲक्सिडेंटवर निबंध लिहावा. ह्या अटीवर त्याला जामीन. विचार करा मित्रांनो, त्याने दोन तरुणांचा, एका तरुणीचा आणि एका तरुणाचा जीव घेतलेला आहे. अशा व्यक्तीला नाबालिकच्या नावाखाली तुम्ही 300 शब्दांचा निबंध लिहून त्याला जामिनावर सुटका देणं हाच म्हणजे हास्यास्पद हे सगळं झालेलं आहे. तर त्यानंतर पोलिसांवर संताप तो मागच्या 1-2 दिवसात पुणेकरांचा सोशल मीडियातून असेल, पत्रकारितेतून असेल किंवा अन्य गोष्टीतून हा संताप पोलिसांना झेलावा लागला. नंतर गृह मंत्रालयाची मिटिंग झाली, गृहमंत्रीसुद्धा तिथे येऊन त्यांनी या प्रकरणात लक्ष घातलं आणि नंतर नाबालिक लोकांसाठी किंवा अल्पवयीन मुलांच्यासाठी त्या कोर्टाने वेदांतची जामीन पुन्हा रद्द केली आणि काल किंवा परवा असेल म्हणजे 21-22 तारखेला त्याला 3 म्हणजे 14 दिवसाची कस्टडी दिल्या आणि त्याची बाल सुधारणागृहात रवानगी केल्या. तर मित्रांनो, रवानगी करत असताना आता या 2 दिवसात बरेच ट्विस्ट झालेत. ट्विस्ट काय झालेत की वेदांतच्या वडिलांना जे विशाल agrawal आहेत किंवा त्यांच्या आजोबा सुरेंद्र कुमार agrawal आहेत, या वडिलांना अटक करण्यात आली आहे आणि agrawal परिवाराकडून मीडियावर सुद्धा म्हणजे संताप व्यक्त केला जातोय. परवाची घटना आहे की मीडियाचा कॅमेरासुद्धा त्या agrawal परिवारातल्या एका व्यक्तीने हिसकावण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एकतर तुम्ही तुमच्या घरातल्या मुलांना नाही त्या गोष्टींना म्हणजे तुम्ही साथ देताय, त्यांना 3-3 कोटीच्या गाड्या त्या नाबालिक असून सुद्धा फिरवण्यात, त्याने 2 मर्डर केल्यात ते जमा आहेत, कारण त्यानं 2 मुलांना उडवलेलं आहे आणि अशा मुलाला तुम्ही पाठीशी घालण्यासाठी दुसऱ्यावर रोष व्यक्त करता. हे घटनाच मुळात माणुसकीला काळिंबा फासणार आहे, मानवतेला काळिंबा. आणि पुणे ही माहेर विद्येचं माहेरघर मानलं जातं आणि विद्येच्या माहेरघरात तर जर अशा गोष्टी होत असतील तर खरंच ही महाराष्ट्रासाठी दुर्दैव घटना आहे आणि काळीमा फासणारी घटना आहे मित्रांनो. तर जे अपडेट आहे, मी एवढा लेट व्हिडिओ बनवण्याचं कारण काय आहे की पूर्ण अपडेट होईपर्यंत मी तुम्हाला हा व्हिडिओ टाकण्याची माझी इच्छा नव्हती. तर आजचे अपडेट असे आहे की त्यांच्या वेदांतच्या वडिलांनी agrawal, विशाल agrawal यांनी स्टेटमेंट दिलं की वेदांत गाडीत चालवत नव्हता, म्हणजे वेदांत गाडी चालवत नव्हता, त्याचा दोष सारखा ड्रायव्हरवर आणला. म्हणजे ड्रायव्हरच गाडी चालवत होता आणि वेदांत त्या गाडीत ड्रायव्हर सीटच्या साईडला बसलेला. असा हा case फिरवण्याची त्याने म्हणजे हिंमत केली. पण पोलिसांनी ड्रायव्हरला बोलवलं, त्याची चौकशी केली आणि चौकशीअंती आज समोर आले की ड्रायव्हरला agrawal परिवाराने पैशाचा आमिष दाखवून की बाबा आम्ही तुम्हाला पैसे देतो, तुला पैसे देतो, तू तुझ्यावर सगळे घे, म्हणजे माझा मुलगा सुटला पाहिजे आणि तू तुझ्यावर सगळे घे. म्हणजे मित्रांनो बघा की सामान्य माणसाचं जगणं हे किड्या मुंग्यासारखं झाले. म्हणजे बड्या बापाचा पोरगा अडकला की नोकरांना अंगावर घ्यायचं किंवा ड्रायव्हरना अंगावर घ्यायचं. त्याच्या आधीची घटना झाली मुंबईमध्ये, होर्डिंग कोसळलं, होर्डिंगच्या खाली जवळजवळ 20च्या आसपास लोक मृत्युमुखी पावले. कुणाला काय फरक पडला? कुणाला काही फरक पडला नाही.
आणि ते नंतर सांगतात की होर्डिंग बेकायदेशीर होतं. मग ते तुम्हाला आधीच कळत नाही का? एवढं मोठं होर्डिंग जगात त्याचं गिनीज बुकमध्ये नाव आहे आणि तुम्ही ते होर्डिंग बेकायदेशीर असताना सुद्धा तिथं उभं राहिला, म्हणजे एवढे दिवस ते उभं राहिले, ह्याला कारणीभूत कोण आहे? प्रशासन आहे का सामान्य जनता आहे? म्हणजे सामान्य जनतेचा जीव तुम्हाला महत्त्वाचा नाही, सामान्य जनतेचा जीव तुम्हाला किडा मुंग्यासारखा झाला. आज काल डोंबिवलीची घटना झाली, तिथे स्फोट झाले, 3 स्फोट झाले त्या कंपनीत, कितीतरी लोक जळून मेलीत, कितीतरी लोक अजून बेपत्ता आहेत. म्हणजे तिथं कारणीभूत काय आहे? कंपन्यामध्ये जाळ का लागतोय? म्हणजे अशा स्फोटाच्या घटना वारंवार मुंबईमध्ये का होतात? याचा अभ्यास तरी तुम्ही केलाय का? किंवा त्याचा ऑडिट तरी तुम्ही केलंय का? कोणत्या कंपन्या भरवस्तीत असाव्यात किंवा त्या बाहेर असाव्यात का? ह्याबद्दल काय तुम्ही उपाययोजना केल्यात का? काही करत नाही. सामान्य जनतेचा इथं जीव जातो आणि सामान्य जनता आज वेठीस धरली जाते आणि जीव गेल्यानंतर मात्र राजकारण करायला राजकारणी समोर आलेले असतात. तर मित्रांनो, हे फार दुर्दैव आहे आणि काय बोलायचं याच्यावर, म्हणजे सामान्य जनता एक किडामुंग्यासारखी मारली जाते. जाईल तो आता त्याचा काहीतरी हाय तो agrawal मोठ्या घरातला, कशी तरी case फिरवली जाईल, सुटेल तो, परत निवांत राहील. पण कोणी चौकशी केली का की त्या दोन मुलांच्या घरची, एक मुलगी आणि एक मुलगा आहे तो, त्यांच्या घरी आज काय परिस्थिती आहे किंवा त्यांच्या घरी आज जी पोकळी निर्माण झाली ती कोण भरून काढणार आहे, किंवा सरकारनं त्यांना काही मदत करण्याचा काही निर्णय आजपर्यंत जाहीर केला का? काही केलेलं नाही. तर त्यांच्या घरच्या आज ढसाढसा रडतायत, न्याय मागतात. न्याय कोणाकडे मागायचा हा सुद्धा प्रश्न आहे. म्हणजे एवढी दुर्दैव अवस्था आपल्या न्याय आणि व्यवस्थेची आहे, असं कधीच यापूर्वी झालं नव्हतं आणि हे फार भयानक आहे. तर अशा पद्धतीने ही case मित्रांनो चाललेली आहे आणि याचं पुढचं अपडेट आपण काय आलं तर तुम्हाला सांगेन. पण तुम्ही कमेंटामध्ये नक्की सांगा की अशा घटनावर प्रतिक्रिया काय, प्रतिक्रिया तरी सामान्य जनतेतनं काय द्यायची, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि ठीक आहे, बडे बापांचा बडा बडा मुलगा होता, पैशावान आहे, सुटेल, उद्या जाईल कुठंतरी. पुण्यात होता म्हणून कदाचित पुण्याची माणसं थोडी सभ्य आहेत, नाही त्याला बाहेर कुठं तर असता तर त्याला म्हणजे पूर्ण हातपाय मोडेपर्यंत मारलासुद्धा असता लोकांनी. फक्त त्याची गाडी फोडण्यात आली आहे लोकांकडून, त्या तिथं रोष दिलेला आहे आणि त्याला पोलिसांच्या ताब्यात, कारण पुण्याची माणसं खूप सभ्य आहेत, त्यांनी खूप हे न घेतले. पण लोक आज पुण्याचे त्याचा निषेध खूप चांगल्या पद्धतीने व्यक्त करतायत. आणि इथून पुढे सुद्धा जर पोलिसांनी 200 किलोमीटर गाडी स्पीड होतं, ट्रॅफिक पोलीस झोपले होते का? एवढ्यामध्ये किती गाडी फास्ट जाते नाही काय? कोणी त्याच्यावर कारवाई केली किंवा कोणी त्याला अडवायचा प्रयत्न तरी केला का? पोलीस कुठं होते? पेट्रोलिंगची माणसं कुठं होती? हा प्रश्न आज महाराष्ट्रात उभा राहिलेला आहे. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभा निर्माण झालेला आहे. RTO विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उभा राहिलेला आहे. आणि असेच जर जीव जायला लागले सामान्य माणसाचे तर शहर हे रात्रीचे फिरण्यासाठी किती सेफ आहेत हा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर असेच जीव जात राहतील, सामान्य माणूस मरत राहील, कोणाला काही फरक पडणार नाही. त्यांचा मृत्यूचं फक्त राजकारण होईल आणि शेवट फक्त सामान्यांच्या घरात दुःखच निर्माण होईल. आणि माननीय कोर्टाला माझी विनंती आहे की एक असं एक्झाम्पल एक दोन सेट करा हिट अँड रन केसमध्ये की अल्पवयीन असो किंवा काय, अल्पवयीन त्याला धरताना त्याच्या कृत्यावरून तो अल्पवयीन असू शकेल का हा विचार केला जावा आणि अल्पवयीन ठरवण्याससुद्धा कायद्यामध्ये काय बदल करता येतोय का त्याच्यावर सुद्धा विचार केला जावा. आणि असं एक्झाम्पल सेट करा की परत कुठल्या रईसजाद्याचा असं धाडस करायचं सुद्धा हिंमत झाली नाही पाहिजे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा पूर्ण करताना मला सुद्धा, तर मित्रांनो यावर आपली प्रतिक्रिया नोंदवा, कमेंट बॉक्समध्ये सांगा की या केसमध्ये काय होईल, अंदाज आपापला व्यक्त करा आणि आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तो.